आष्टी मतदारसंघामधील गेले दोन अडीच महिन्यापासून सगळे कामं ठप्प आहेत कामं करायचे नाहीत आमच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतमध्ये तिथं कुठल्या इजेसची मागणी ज्या लोकांनी केल्या ते कामं होऊ द्यायचे नाहीत गोरगरिबांच्या विहिरी आहेत तिथं ते होऊ द्यायचे नाहीत असं अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना दिल्यात यात हे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं आज मी उपोषणाला बसणार होतो पण त्यांनी आम्हाला काही मुदत मागितली की या आठवड्यामध्ये आम्ही सगळं क्लिअर करतो त्याच्यातला एक मुद्दा तुम्हाला सांगतो सा, पंधरा कोट रुपये आष्टीचे एमआरएसचे जे लोकांनी कामं केलेत ते चार महिने झाले इथं कलेक्टर ऑफिसला पडून आहेत ते सुद्धा खाली वर्ग करू द्यायनात हे सगळं जे करणारे आहेत म्हणजे आता लिखी याच्यामध्ये नाही लिखी आता एक दोन पुरावे माझ्याकडे पण हे सुरेश धस जे आमचे आमदार आहेत त्यांच्याकडून हे सगळं सांगितलं जात आहे कारण त्यांना मी पाच सात वेळेस त्याच्यामध्ये फोन केला आणि पाच सात वेळेस मी सांगितलं की बाबा विकास काम जे ते थांबू नका मग पाटबांधऱ्याचे काम आहेत त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे काम आहेत काही कामांना मार्चेंडे आहे लोकांचे इजेसचे रस्ते होऊन एक एक वर्ष झाले त्याचे पंधरा कोट रुपये सोळा कोटी एक्क्याण्णव लाख हे येऊन पडलेले चार महिने झालेत तर त्याच्यामध्ये एक कोटी एक्क्याण्णव लाख रुपये वर्ग केलेत पण बाकी पंधरा कोटी रुपये चार महिन्यापासून इथं पडून येत हे निवेदन आम्ही दिले आता मी शिवसाहेबालाही त्या संदर्भात भेटलोय त्यांनी आणि आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत आठोद्यामधल्या आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत त्या वीस बावीस ग्रामपंचायतला त्यांनी तिथं आळा मारून ठेवलं की या ग्रामपंचायतला काही द्यायचं नाही आष्टीमधल्या ग्रामपंचायत आहेत मधल्या अकरा ग्रामपंचायत आहेत असं कसं करता येईल ठराविक ग्रामपंचायतचं चालू आणि काही ग्रामपंचायतचं पण म्हणजे हे काही हुकुमशा का मला तर असं वाटायला लागलं आता त्यांना इकडे ते आका वगैरे काहीतरी म्हणते तर इकडे त्यांना गडाफी म्हणावं काय असं याच्यामध्ये वाटायला लागलं की गडाफींनी जशा पद्धतीने त्यांच्या देशामध्ये जे हुकुमशाहप्रमाणे वागले तशा पद्धतीचं वागणं यांचं आता आमच्या मतदारसंघामध्ये चालू आहे हे काम लवकरात लवकर चालू व्हावेत यासाठी मी सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलोय आज तुम्ही पाहता इथं दोन तीनशे कार्यकर्ते आज जवळजवळ दोन हजार लोक उपोषणाला बसणार होते पण सदतीस एक कायदा आता आपल्या इथं लागू असल्यामुळं आम्ही कलम लागू असल्यामुळं आम्ही व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही व्हा हो। कारण दोन हजार लोक बसायचे म्हणजे मोठं उपोषण ते झालं असतं आम्ही काही काळानंतर आम्ही बसणारच आहेत दादांनाही ह्या बाबतीत आम्ही सांगितलंय दादांनी खाली सूचना दिल्यात पण आडमुठं धोरण ह्या माणसाचं असं आहे की कुठलंच सक... काम होऊ द्यायचं नाही याच्यामध्ये ह्या हे जे पंधरा कोटी आहेत त्याच्यामध्ये त्यांच्याही कार्यकर्त्याचे पैसे आहेत माझं असं म्हणणं आहे की सग कुणी ज्यांनी काम केलं असेल त्याला त्याचा मोबदला मिळला पाहिजे आणि काम झाले पाहिजेत काम सगळे सुरळीत झाले पाहिजेत याच्यासाठी मी त्यांना सात वेळेस विनंती केली भेटतो भेटतो म्हणून काल त्यांनी भेटायला नकार दिला आणि मतदारसंघाकडे लक्ष नाही आता जे चाललंय ते तुमच्या मीडियावाल्याच्या कृपेने आज ते फार म्हणजे काय झालंय आम्हाला ते जड झालंय गुंगरू ते आम्हाला ते आमच्या मुळावर तिथे यायला लागले त्याच्यामुळं सत्यता काय आणि तुम्ही बाहेर बोलत असताना तुमच्या खाली किती आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे असं आमचं मत आहे तुमचे आता हे सगळे पुरावे आहेत ते जसे बंच घेऊन बसले तसा हे सगळे माझ्याकडे सगळे बंच आहेत हे सगळे बंच मी तुम्हाला दोन दिवसात सगळे देणार आहे दोन दिवसात कारण मी कशामुळे दोन दिवसात म्हणतो तर ज्या ज्या माणसावर अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये ते, ते माणसं घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे त्याच्यामधला एक माणूस इथं बसला आहे की ज्याच्या पेट्रोल पंपचे त्यांच्या बंधूंनी त्याच्यावर पेट्रोल पंप केलाय आणि त्याची जागा हडप केली असे शंभर लोक आहेत की ज्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या ज्या लोकांना तिथं त्रास दिला जातोय काही लोकांना आता यांच्या स्वतःच्या गावाची बरीचशी जमीन यांनी यांच्या नातेवाईकाच्या नावावर केली एक ब्राह्मण समाजाचा माणूस त्याच्या त्याची ती जमीन होती त्याला हनमार करून ती जमीन त्याला तिथे येऊ दिलं जात नाही आणि ही सगळी परिस्थिती माझ्यावर त्यांनी एक पत्र दिलंय की मी आणि माझे थोरले बंधू ज्यांचं वर्ष वर्ष शहा शहात्तर शा, वर्ष वय आमच्या कुटुंबाकडे साडेतीनशे एकर देवस्थांची जमीन आहे तिथे हडप करतात वगैरे त्यांनी पत्र दिलंय धर्मदायुक्तांना तीन वेळेस त्यांनी त्याच्यावर एलो टाकलाय तीन वेळेस सगळं तपासलं गेलंय आमच्या कुटुंबाकड पस्तीस ते चाळीस एकर जमीन वहितीला श्रीराम देवस्थान दादेगावची ही किती पिढ्यांपासून हे आम्हाला माहित नाही पण त्यातला एकही गुंठा आमच्या नावावर नाही तसं देवस्थानच्या बाबतीत तुम्ही पत्र दिलंय तुमचे देवस्थानचे हे सगळ्या जमिनींचे या आकडेवारी जर दर धरली तर हे सगळं आता तुम्हाला सगळं सांगत नाही पण हे शेवटचं मला वाटतं सतरा आकडा आहे त्यातले दोन तीन मी खुडलेत तरी म्हणजे पंधरा लफडीद आत्ता माझ्यापैसे आलेत आणि याचे माणसं सुद्धा माझ्या सोबत बरेचसे आहेत की ते येऊन त्यांची व्यथा तुमच्यासमोर सांगणार आहेत याच्यातला एक तर प्रकार असा आहे साहेब एक कंपनी आहे शेवगावला भांगे ऑर्गॅनिक केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड खडका फाटा तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर यांचा त्या कंपनीशी काहीतरी करार झाला होता त्यांनी काहीतरी चालवायला घेतली चालवायला घेतल्यानंतर त्या कंपनीचे जे पैसे काही जे ज्या पद्धतीने भरायला पाहिजे होते ते पैसेच भरले नाहीत तुम्ही मराठा समाजाचा कळवळा दाखवता ती मराठा समाजाची घरंदाज महिला तीन महिन्यापूर्वी तिच्या एका लेकराला घेऊन माझ्यापाशी आली माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना त्यावेळेस ते शेकेल नाही पण आता परत ते आल्या माझ्याकडे की आता भाऊ आमच्या याच्यावर जप्ती यायला लागली त्यांचे नातेवाईक आहेत त्यांची एक मुलगी डॉक्टर आहे त्या मुलीचं लग्न थांबलंय एक शहा म्हणून कोणतरी तिथला मुंबईमधला कोणतरी एक हे त्याला यांच्यावर आर्थिक याची केस टाकाय लावली आणि ते जे भांगे म्हणून जे ग्रहस्थ आहेत अठरा महिने झालं जेलमध्ये आहेत मुंबईला ह्या भांगेताई जे आहेत ह्या आठ ते नऊ का दहा महिने जेलमध्ये होत्या बरोबर आहे ना भाऊसाहेब दहा महिने त्या जेलमध्ये होत्या त्यांची जामीन झाली त्यांच्या त्यांनी मला जे सांगितलं की बा त्यांच्या त्यांची जामीन सुद्धा होऊ देण्यात म्हणजे जामीन होऊ देण्यात म्हणजे हे वकील मॅनेज करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या समोर येऊन ते सांगतात त्यांच्या तिथं दगडफेक केली त्या महिलेची आज अशी परिस्थिती आहे त्या कुटुंबाची की त्यांनी मला परवा असं सांगितलंय की काका आमची आत्महत्या करण्याची वेळ आहे म्हणजे ही सगळी परिस्थिती जी आहे तर ही निर्माण यांच्यामुळे झाली ना अशा शंभर प्रकरण आहेत आणि ह्या सगळ्या लोकांना मी तुमच्या समोर आणणार आहे आणि हे सगळे लोक येऊन तुम्हाला सांगतील की बघ काय व्यथा आहे लोकांची बाहेर आपण सावपणाने दाखवत तर आपल्या खाली अंधार नाही पाहिजे हे माझं मत आहे तुमचे जर शंभर प्रकरणं असतील तर बाहेर तुम्ही लोकांना ज्ञान शिकवायची काय करायचं तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे या मताचं मी आणि वास्तविक पाहता हे जे गोरगरिबाच्या जमिनी जे आपण हे केला हे सतरा अठरा प्रकरण आहेत माझ्याकडे त्याच्यामध्ये आता देवस्थानचे याच्यामधले तुम्हाला सांगतो श्रीराम देवस्थानची जमीन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या के नावावर केली विठोबा देवस्थान खंडोबा देवस्थान पिंपळेश्वर महादेव देवस्थान इनाम जमीन कार्यकर्ते व नातेका नातेवाईकाच्या के नावावर केली पिंपळेश्वर महादेव मंदिर देवस्थान इनामी जमीन सर्वे नंबर चारशे बहात्तर चारशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी शाळा उभी केली अनिष्का ग्लोबल म्हणून ती शाळा उभी केली आणि तिथे ता एक तालीमही उभी केली म्हणजे ती जमीन देवस्थानची आणि हे त्याच्यावर ट्रस्टी म्हणून गेलेत यांचे घरचे एका याच्यावर ट्रस्टी आहेत तिकड याच्या ट्रस्टमध्ये सुद्धा हे बेकायदेशीरित्या गेलेत कुठं आपल्या मा, मायंबा ट्रस्टवर तिथेही गेलेत आणि आता जे दादेगावचे ट्रस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा धर्मदायुतकर तक्रार करून यांच्या कार्यकर्त्यामार्फत यांनाही त्याच्यामध्ये जाण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणजे देवस्थानच्या जमिनी मोठ्या प्रमाणात लाटायच्या गोरगरिबांच्या जमिनी कुठं हे करायचं त्याची दिशाभूल करायची ह्या ह्या सर्व नंबर तुझा नाही हे सगळे धंदे आष्टीमध्ये चाललेत आष्टीमध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो लोक वैतागून गेलेत त्या सगळ्या गोष्टीला बाहेर जे दाखवलं जातंय त्या पद्धतीचं नाही आज विकास कामं सगळे थांबलेत आणि हे सगळं जे काष्टीमध्ये चाललंय हे सगळं करते ते सुरेदस करते विचारा आष्टीमध्ये लँड माफी सगळे ना हे लँड आष्टी आष्टीमध्ये कोण आहे त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करायला सांगितलाय त्यांच्यावर गुन्हा दर दाखल आहे तर गुन्ह्याचा नंबर सुद्धा माझ्याकडे हम्म काय म्हणले नाही आर... बे हिशोबी मालमत्तेचा गुन्हा हा सुरेश धसानवर दाखल आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्ट मग त्यांच्यावर जर ते जर त्याच्यामध्ये हो नाही त्यांनी अपील कशासाठी केलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं ते अपील फेटाळले आता गुन्हा दाखल त्याच्यामधली कुठली अटक नाही कुठली चौकशी नाही काही चालू नाही काहीच त्याच्यामध्ये केलं गेलेलं नाही हे सगळं प्रकरण दाबलं गेलंय आणि ही जी माझे हिशोबाने हजारात आहे ही जमीन हजारो एकर मध्ये ही सगळी जमीन लाटण्याचा आष्टीमध्ये प्रयत्न चाललाय आणि ते जर आष्टीमध्ये भूमाफिया जर म्हणतात आपण तिकडं एखाद्या तालुक्यावर तक्रार करत असताना आपल्या इथं काय चाललंय ते पाहिलं पाहिजे आपल्या इथं तुमचे काय वागणं हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे मग आपण दुसऱ्यावर हे केलं पाहिजे तिकडे ते तक्रार करते त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही मला आणि देशमुख कुटुंबाच्या याच्याबद्दल जी आत्मीयता ते आज दाखवते ही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे पण नाटकी आत्मीयता नाही आमची आमचं जे ते खरं खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे आता जे बोलत हे आका आमक तमक आकाचे यांचे किती फोन झाले किती व्यवहार झाले काय आहेत हे सगळं तपासा सिटीआर तपासा म्हणा पोलिसांना इलेक्शनमध्ये म्हणजे हे हे प्रकरण घडायचे आधी यांचे लागे बांधे काय आहेत त्यांचं देणं घेणं किती हे सगळं तपासा अ हे सगळे लागे बांधे यांचं यांचं देणं घेणं त्या वाल्मी कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत आत्ताच्या इलेक्शन मध्ये कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय वाल्मी कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कस काय करताय मी, मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना पण त्यांनी केलेल्याचे पुरावे त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत ते अजितदादांनाही पा, मी पाठवले होते सगळ्यांनाही माहिती त्याच्यामुळे आता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा आणि आता उशिरा काय ला हो ना जरांगे पाटलाच्या इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व्ह झाले तर तुमचं नुकसान होईल मी त्यांना सांगितलं होतं आता त्यांनी सुद्धा त्याविषयी माझं नाव घेऊन सांगितलं की बाजू काका सांगत होते आणि निश्चित त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा तुम्ही लक्षात घ्या आता तिथं तेच तिथं जाऊन तिथं दरांगे पाटला पैसे जाऊन तिथं स्पर्धा करायला लागलेत की मी नेता का ने ते नेते त्यांची सर यांना कधी येणार आहे ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवणार नाही देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि करण्याचे संबंध कधी बसून येत हे एकदा सांगा लो ना लोकांना लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे कोणत्या संदर्भात नाही याच्या संदर्भात मी अजितदादांकडे दिल आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय आठ दहा दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही दोन ते अडीच हजार लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाची सगळे कामं आहेत आता मला सांगा हे बंधारे वास्तविक पाहता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले अजूनही चालू करून दिले नाहीत एक बंधारा जर झाला तर दोनशे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आसपासच्या अशा आस पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे मंजूर आहेत आर एन डीचे काम मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत पन्नास किलोमीटरचे आरएनडीचे काम आहेत त्याची किंमत जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी आहे ते सुद्धा कामं चालू होऊ दिले जायनात आता ते तुम्ही म्हणताना की बाबा पुरा पुरावा काय पुराव अधिकारी आम्हाला सांगतात ना की यांनी पण ठेवायला सांगितलंय इजेस आमचे इजेसचे काम पण इजे ठेवायला सांगितलेत इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल वाचवलं जाते हो। आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना समजा माझ्यावर जर काही अंगलट आलं किंवा अलगड जर माझ्यावर आली तर मी कोणाकडे मदतीची अपेक्षा करणार माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत की आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे त्यांना इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले तेवढं काम थांबायचे आम्ही माहितीमध्ये मा ते म्हणजे माहिती आमच्या मतदारसंघामध्ये मा नाही का नाही तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली ठीक आहे मैत्रीपूर्ण लढत झाली पण ती जागा राष्ट्रवादीची होती तुम्ही पळजावरीन तिथं बीजेपीचं तिकीट आणलं बरोबर आहे नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली मैत्री पूर्ण लढत तिथं झाली पण आम्ही माहितीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने माहितीमधले कामं थांबवणं हे चुकीचं आहे काही लोकांना मी जे विचारल्यानंतर काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कस काय उलट करायला लागले तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिकांना सांगितलंय मग मी वाल्मिक फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून आणि मग वाल्मिक यांचे जर आताचे इलेक्शन मध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं आमच्या ऐकण्यात आहे आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शन मध्ये मदत केली हे त्यांच्या मंडळींनी सांगितलंय का आणि मी हे सांगतोय केली म्हणून

मुख्यमंत्री इलेक्शनच्या आधीच माझं पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर दोन महिने बेड रेस्ट सांगितली होती मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मसा जोगला मी त्यांना भेटून आलो धनंजय देशमुखांना त्यांना भेटलो त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे आतून एक बाहेरून एक म्हणत नाही आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही बाहेरून वेगळी भावना कोण तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरण पाहायला मिळाले ना बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा सुरेश दासांबद्दल बोलतोय मी हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकीय सगळं साहेब कारण वाल्मी कराडांचे आणि सुरेश दसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे हेच त्याचे का लाव ना लावू ना आहे मी दादाला पाठवलेली हो ना लाव अजितदादांच्या याच्यावर मी बघू इकडं आहे यायच्यात आपण ते फोन लावला तेच आहे ना हा लाव ना ऐकून त्यांना काय त्याला फोन लावलेला त्यांनी आपल्याला केलं हम्म मला माहिती माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी ह्याच्यावर ना या विठ्ठल घाण आपलं सगळं माहिती बघा त्यांना एक फोन आला नाही

पणची गाडीच फोन आला पुन्हा साडे आठ नऊ वाजता आला असंघुळ विंगुळ करू तर ते आलता आले नंतर ते म्हणले तुम्ही या त्याच्यानंतर वीस वाजता आला की म्हणले आपल्याला आमळणेरला बोलले येतो मी वीस वाजता गेल तर मग छकिस्तीकडून आला मग नाव ना आणि दादा धनंजय गरकळ आणि ते मागली ना गरप्तची होती मग त्यांना बोलली होता की आलती आमळणेरला बर बरोबर विठ्ठल फोन लावले की ते विठ्ठल चालव आणि तुमच्या फोन होते पाडण्याचे फोन वंशी होते लय असं म्हणजे एकाची बर का जा एका सेकट माहिती शिकत नाही कुठं काही नाही ते आपण म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं नेमकी लावायला साहेब आम्ही राजकारणातून सन्यास घेऊन ती लाव त्याच्यात विचारलं हे बाकी नंतर मी विचारलो त्याला बघ इकडं तू ना शानच माणूस दुपारी काहीतरी फोन करीत होते मी तुम्हाला मग कोणाला फोन हा काय म्हणते ते म्हणले होते उद्या तिथे बोलून घ्या याला बोला म्हणली होती उद्या या म्हणले होते मला नाही दुपारी सांगित होते घरातला फोन आला मी तुम्हाला रॅकॉर्डिंग दाटित हो मला तिकडे फोन रवीला गेला आणि ड्रायवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला मी झोपेल होता रात्री साडे अकरा वाजता फोन आला होता त्यांचा हा काय म्हणले की सुरेशांनाच काम करा ऐकलं बर वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं हा फोन केला मी कोणालाच नाही सांगितलं मी मग ह्या पार चल मग मग गेलो हे सरपंच येते गावचे त्या सरपंचा मला एक दुपारी फोन आला मी रात्री परत त्याला फोन केला त्यांनी मला असं सांगितलं की आम्हाला सगळ्याला फोन आलेत यांचं सुरेश सुरेशांनाच काम करा म्हणून आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी आता यांचे सगळे संबंध आहेत आज आजचे नाही दहा दहा वीस वीस वर्षापासून जे वाल्मिकांनाचे आणि सुरेश अन्नाचे संबंध आहेत मी तुम्हाला उघड सांगतो यावर तुम्हाला असं म्हणायचं आता कोणत्या याच्यात कसं लिहून द्यावं लागलं काय आता मी जे सांगितलं तुम्हाला तुम्हाला ऐकवलंय हो मी आता विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं तेन काम केलंय आम्हाला अशी माहिती मिळाली आता ते हे नाही सांगता यायचं पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये आणि ठीक आहे विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं हे काय नाही हे फक्त मी आणल्यासारखं करतो तू राडल्यासारखं कर हा प्रकार चालू आहे हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे आम्ही एक शेतकरी कुटुंबातले माणसे आहेत समोर आलो तर खरं बोलू खोट बोलायची ज्या दिवशी पाळीन त्या दिवशी समोर सुद्धा येणार नाही त्यांच्या का सगळ्यांच्या याच्यावर मी तो विषय घातला कानावर त्या विषय घातला होता आताही ह्या सगळ्या बाबतीत याच्या बाबतीत मी बोललोय पण आता है। है। मी सांगितलं ना तुम्ही मीडियावाल्यांच्या कृपेने आता ते जरा पतंगवारच्या वाऱ्यात गेलाय आहे मी सांगितलं ना तुम्हाला दोन महिने मी सव्वीस जानेवारीला बाहेर निघलोय आजारी होतो मी इलेक्शन झाल्या इलेक्शनच्या आधीच मला ते झालं होतं लिगामेंटचे माझे दोन्ही लिगामेंट फाटले होते इलेक्शनच्या आधी तसंच मी इलेक्शन केलं आणि इलेक्शन झाल्यावर पुण्याला मी चार पाच दिवस आराम केला बरं वाटा ना मग पुण्याला दाखवलं तर पुण्याला दाखवल्यानंतर मला डॉक्टरने सांगितलं की बा ते तुम्हाला बेड रेस्ट घ्यावा लागेल मला चालता येतं होतं वॉकरवर चालत होतो मी मला त्या मोर्चाला यायचं होतं कोणत्या पण वॉकरवर मोर्चाला कसं यायचं मग माझ्या पुतण्याला माझ्या मुलाला मी पाठवलं होतं आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या बाजूने आम्ही आहोत हे मी स्पष्टपणाने सांगतो पण हे जे चाललंय हे खरं आहे का एवढं देशमुख कुटुंबानी तपासलं पाहिजे जारांगी पाटलांच्या लक्षात आलंय जारांगी पाटलांच्या लक्षात आलंय ते पण देशमुख सुद्धा लक्षात कुटुंबानीलं पाहिजे हे खूप दिवसापासूनचे संबंध आहेत दुसरीकडे भाजपच्याच नेत्या पंकजा मुंडे ने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असा त्यामध्ये केला होता तर दुसरीकडे तुमच्याच पक्षाच्या काही सांगता येऊन झालंय काय नाही झालंय काय म्हणजे आता मी तुम्हाला त्याचं हे पुरावा दिला आणि अजूनही तुम्ही लोक म्हणले चार दोन जण ज्यांना निरोप आल ते समोर ते समोर आण तुम्ही आता पंकज ताईने तिथे सभा घेतल्यात माझी तिथं सभा कुणी घेतली नाही एक आजी दादाची फक्त सभा माझ्यासाठी झाली ती ती बी शेवटच्या दिवशी आणि तो बी टायमिंग दिला तर सकाळी दहाचा सकाळी दहाला सभा असताना पंचवीस हजार लोक जमले होते तिथं तुम्ही होते ना तिथं पंचवीस हजार लोक होते आणि मला मतं पडले बावीस हजार मग कस त्याच्या कसं झालं ते बघा दहा ला कुणी सभेला येतं का ला कुणी निघतं का आत्मी येतात नसेल तर शेवटचं गाव तरडगवन आणि तिकडचं शेवटचं गाव मिलिट्री कॅम्पस पशी साखत दीडशे किलोमीटर वन दीडशे किलोमीटर आडवा मतदारसंघ आहे सातला कोण निघत करून सात वाजता गाड्या निघाल्या पंचवीस हजार लोक दादांनी सुद्धा त्या दिवशी कबूल केलं की मी सुद्धा दहा वाजता सभा घेऊ शकत नाही पण मी घेतली आता ते मला पुढचं लय बोलायचं नाही कारण माझा हात दगडा खाली आहे सध्या त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे त्यांना त्यांनाही भेटून हे देणार आहे सगळं आष्टी तालुक्या आष्टी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लोकांना त्रास आहे गोरगरीबाला कारण गोरगरीबाच्या जमिनी हडप करणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे त्याच्यात असे कितीतरी शंभर प्रकरण आहेत तुम्हाला जर मी ते दाखवले कितीतरी प्रकरण आहेत आणि काही लोक आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा याच्या आधी खुनाचे काही प्रकार झालेत काही माणसं मेलेत त्याच्या चौकशी का होत नाहीत हे झाले याच हे कुठतरी दाबलं जात आहे विंड पॉवर मध्ये एक याचा आपल्या हो। आदिवासी समाजाचा एक माग मर झाला होता मीच गेलो होतो आठवले साहेबांना घेऊन तिथं माझी मी गाडी चालू होती आठवले तिथं नेलो होतो मला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं तू घेऊन जा म्हणून मी आठवले घेऊन जाऊन तिथे हे केलं होतं पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की नहीं जालने। ने, ने, ते प्रकरण हे झालं नाही आमच्या नाही मंत्र्यांवर त्यांनी आरोप केले ते जर उद्या आरोप कोणी कुणावर करते ते जर सिद्ध झाले तरच हे एक ते कालच कात्रण न आलंय का त्याचं नगर जिल्ह्यामध्ये कोर्टाने हे महसूल मंत्री असतानाचे जे प्रकरण आहे एक त्यांच्यावर ताशेरे ओढलेत नावानिशी सुरेश दस साहेबांवर नगर जिल्ह्यामध्ये दे देवस्थानच्या जमिनीचं एक प्रकरण आहे तर त्याचं कात्रण सुद्धा आहे माझ्याकडं तर ते कात्रण मी तुम्हाला देतो आत्ताच जस्ट झालं आता निकाल झाला आणि त्याच्यामध्ये तत्कालीन महसूल राज्यमंत्री सुरेश दस यांच्यावर ताशेरे ओढलेत तुमच्या याच्यातले महसूल तुम्ही महसूल मंत्री असतानाचे किती प्रकरण घेत तेही तपासलं पाहिजे तेही सरकारने पाहू आणि इकडे हे दोषी असतील मी असं म्हणत नाही समजा इकडे जर समजा धनभाऊच्या याच्यात जर ते दोषी निघले तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे दोषी असतील तर पण कुणी समजा उठलं ना आरोप केला आणि लगेच हे करायचं ते बरोबर नाही ह्यांच्या याच्यात कोर्टाने तशरे आणलेत तर कोर्टाने ताशेरे मारले म्हणल्यावर ते दोषी आहेतच ना त्याच्यात बरोबर ना त्यांच्या कार्यकाळातल्या कामा निर्णयाचं एक निर्णयाचं आता मी जे कालच्या पेपरला एक चार दोन दिवसापूर्वी जे पेपरला आले नगरकडचे पेपर आहे तर त्या पेपर आहिल्या नगरच्या तिथला पेपर आहे त्या पेपरचं कात्रन मी तुम्हाला देतो त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्या काळात हे चुकीचं झालेलं आहे म्हणून असे कितीतरी प्रकरण आहेत चौकशीसाठी तक्रार करणार चौकशी तक्रार देणार ना मी

शंभर टक्के म्हणतात कारण माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांचे काय संबंध आहे ते माझ्या लक्षात आला पाच वर्षाच्या माझ्या कालावधीमध्ये त्या दोघांचे काय संबंध आहेत हे माझ्या लक्षात आलं ना का आणि देशमुख कुटुंबाच्या बाबतीतले त्यांच्याबद्दल आम्हाला आत्मीयता आहे अशी घटना कुठेही घडायला नाही पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही सगळे प्रांजळ मानाने आहोत